तर स्वागत आहे तुमचे Maharashtra Health Platform वर. मी डॉक्टर प्रीती कदम तुम्हाला परत एकदा ब्रेस्ट कॅन्सरबद्दल कशी जागरूकता आणि त्याची आज लक्षणं काय आहेत आणि त्याची आपण कारणं काय आहेत याबद्दल बोलणार आहोत. तर ब्रेस्ट कॅन्सर कुणाला होऊ शकतो? तर ब्रेस्ट कॅन्सर अनुवंशिकता हा सगळ्यात मोठा घटक आहे. तर तुमच्या आईला, बहिणीला, मावशीला, आजीला ब्रेस्ट कॅन्सर असेल तर तुम्हाला पण तो ब्रेस्ट कॅन्सर होण्याचे जे प्रमाण आहे, जी रिस्क आहे ती वाढते, हो की नाही? त्यामुळे तुम्ही नेहमी लक्ष ठेवा आणि स्वतःची स्वतपासणी करा. दुसरी गोष्ट, ज्या ज्या महिला मुलांना स्वतःचे दूध पाजत नाहीत किंवा ज्यांची मासिक पाळी थोडीशी 12 वर्षाच्या आधी चालू होते आणि ती थोडीशी जास्त वेळ राहते, म्हणजे 50-55 वर्षापर्यंत. का? कारण जो ब्रेस्ट कॅन्सर आहे हा एक हार्मोनल डिपेंडंट आहे. म्हणजे जितके वर्ष त्यावर हार्मोनचं जास्त सिक्रिशन्स होईल त्यावेळी ही ब्रेस्ट कॅन्सरची गाठ वाढत असते. त्यामुळे महिलांनी आपल्या मुलांना स्वतःचे दूध पाजवले पाहिजे, हे पण एक चांगला प्रिव्हेंटिव्ह एक फॅक्टर आहे. त्यानंतर ज्या स्त्रिया खूप जाड आहेत, त्यानंतर ज्या स्त्रिया थोडंसं दारू वगैरे घेतात आणि स्मोकिंग वगैरे पण असते, अशा व्यक्तींमध्ये सुद्धा ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण आढळलेलं आहे. त्याचनंतर ज्या फिमेल्समध्ये त्यांचं स्वतःचं मूल जे आहे ते 30 वर्षांच्या नंतर होतं, अशा व्यक्तींमध्ये पण ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आपण पाहिलेलं आहे. ब्रेस्ट कॅन्सर प्रामुख्याने महिलांमध्ये आढळणारा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा कॅन्सर आहे, पण तो ट्रीटेबल आणि क्युरेबल आहे. म्हणूनच आपण त्याची कारणं जाणून तो का होतो हे जर आपल्याला कळालं तर आपण त्याबद्दल थोडं आधीच सगळ्या गोष्टी करू शकतो, काही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेऊ शकतो. आपण अशा व्यक्तींना मॅमोग्राफीसाठी सल्ला देऊ शकतो. मॅमोग्राफीने छोट्या छोटी गाठ आपण इवन म्हणजे एकदम झिरो स्टेजमध्ये सुद्धा ओळखू शकतो किंवा पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये ओळखू शकतो. पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये म्हणजे त्या स्टेज कशी ओळखली जाते, तर एखादी छोटी मटरसारखी गाठ असेल तर ती जवळपास स्टेज 1 कन्सिडर करण्यात येते. थोडी गाठ समजा लिंबा एवढी झाली तर ती स्टेज 2 असते. त्यानंतर जर गाठ पुढे पसरतीये, अल्सर निर्माण करतीये, स्किनवर रेडनेस निर्माण करतीये, निप्पलचं रिट्रॅक्शन होतं आहे, पूर्ण डिस्चार्ज होतोय, ब्लडी डिस्चार्ज होतोय, तर अशावेळी ती जवळपास स्टेज 3च्या आसपास असते. आणि जेव्हा ब्रेस्ट कॅन्सरची गाठ इतर कुठल्या अवयवांमध्ये आपल्याला सापडते तर तो कॅन्सर हा स्टेज 4 ग्राह्य धरण्यात येतो. तर हे क्लिनिकल सिम्पटम्स होतं, पण आपण ते विविध तपासण्यांनी जसं बायोप्सी, त्यानंतर CT scan, PET CT scan यानंतर एकदम कन्फर्म करून स्टेजिंग करतच असतो. पण ही सुरुवातीची एक पद्धत आहे की ज्याने आपण डिटेक्ट करतो.
त्यानंतर आपण जे लक्षणं प्राईम पाहायचे आहेत, ही जी गाठ आहे त्याची साईज तर आपल्याला नेहमी तपासायचीच आहे. त्यानंतर जो रेडनेस स्किनवर आढळतो, जो की अनयुज्युअल आहे, जो नेहमी ब्रेस्ट कॅन्सर ब्रेस्टवर आपल्याला कधीच आढळत नाही, त्यावर तुम्ही नक्की लक्ष द्या. त्यानंतर काय होतं की निप्पलचं रिट्रॅक्शन झालेलं असतं, जे नॉर्मली नसतं, ते पण तुम्ही पहा. त्यानंतर दुसरी, जशी दोन्हीही ब्रेस्टची तपासणी करणं आवश्यक आहे, ब्रेस्टसोबत तुमच्या काखेची तपासणी आणि कॉलर बोनच्या वर कुठल्या गाठी आहेत का ते पण पाहणं गरजेचं असतं. हे झाले पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या स्टेजची लक्षणं. पण चौथ्या स्टेजमध्ये पेशंट जेव्हा जास्त आजार पसरलेला असतो, पेशंटला बॅक पेन होईल, जेव्हा हाडांमध्ये आजार पसरलेला असतो, एखाद्या वेळेस फुफ्फुसामध्ये आजार पसरला तर पेशंटला खोकला येईल, की एखाद्या वेळेस खोकल्यातून रक्त येईल, त्याला लगेच दम लागेल. त्यानंतर जर लिव्हरमध्ये आजार पसरला असेल तर पेशंटची लघवी पिवळ्या रंगाची येईल, डोळ्यांचा पण रंग पिवळा होईल आणि पेशंटला खूप थकवा जाणवेल. अशी ही चौथ्या स्टेजची लक्षणे आहेत. तर स्टेजेसच्या साईजनुसार स्टेज कशी आणि त्याची लक्षणे काय ह्यावर सुद्धा नेहमी लक्ष असू द्या. स्वतःवर, आपल्या आईला, मावशीला, बहिणीला पण ह्याचे लक्षणं काय आहेत याची नेहमी कल्पना द्या. म्हणजे आपण या व्हिडिओचं काय महत्त्व काय आहे की आपण लवकर जर कॅन्सरचं निदान केलं तर तो पूर्णपणे क्युअर करू शकतो आणि जो लागणारा खर्च आहे तो पण खूप कमी असतो. पण चौथ्या स्टेजमध्ये आजाराचं जे प्रमाण वाढतं, मोठ्या मोठ्या इंजेक्शनमुळे हा खर्च वाढत जातो. पण इनिशियली एक सर्जरी आणि थोड्याफार औषधांमुळे एक कमी थेरपीच्या किमोसायकल्समध्ये आपण तो आजार बरा करू शकतो. म्हणून लवकर निदान वाचवी प्राण हे खूप महत्त्वाचं आहे. Prevention is always better than cure. अनुवंशिकता ह्या गोष्टीवर सुद्धा लक्ष द्या. खूप खूप म्हणजे जागरूक राहा. जसं तुम्ही आपल्या खाण्यावर लक्ष देता, आपल्या पिण्यावर लक्ष देता, आपल्या कुटुंबाकडे लक्ष देता, तसंच स्वतःकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. जसं आपण एक पर्टिक्युलर सगळ्या गोष्टींबद्दल जागरूक असतो, तसं तुम्ही तुमच्या स्वतःच्या बद्दल पण जागरूक राहा आणि वेळेवर कॅन्सरची ओळख करून घ्या. ठीक.